पहा, शून्यातून 6 जात नाही ना, करायचंय काय, शून्याचे डायरेक्ट 10 करायचे, फक्त पुढच्या या खालच्या संख्येमध्ये 1 मिळवायचा, या दोघांची बेरीज करून वरच्या संख्येतून वजा करायची, हे लक्षात असू द्या. इथे 1 असता 11 झाले असते, 2 असता 12 झाले असते, हेही लक्षात असू द्या. 10तून 6 गेले, आले 4. आता शून्यातून 9 वजा करायचे, तर 8 अधिक 1 खालची बेरीज करायची आहे. मग शून्यातून 9 जात नाहीये ना, डायरेक्ट शून्याचे 10 करा आणि सांगितल्याप्रमाणे पुढच्या या खालच्या संख्येत 1 मिळवा, उसना घ्यायची गरज नाही. पहा, 10तून हे 9 गेले, आला 1. पुन्हा या ठिकाणी शून्यातून 7 आणि 1 8 वजा होत नाहीत, पुन्हा या शून्याचे 10 कारण पुढच्या संख्येत खाली 1 मिळवा. या दोन गोष्टी ॲट the same time करायच्या आहेत. इथे 10, इकडे 1 मिळवायचं आहे. 10तून 8 गेले, आले 2. पुन्हा या शून्यातून 10 जात नाही, पुन्हा काय करायचंय, शून्याचे डायरेक्ट 10 करायचे, खाली 1 मिळवायचं आहे. 10तून 10 गेला, आला 0, 1 मधून 1 गेला, आला 0. 214, 214.